नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अजिबात कडू न होणारे आणि फक्त 10 मिनिटात तयार होणारे खमंग असे कारला फ्राय बनवूया. आणि हे चवीला इतके मस्त लागतात की नक्कीच तुम्ही एक पोळी जास्त खाल, तर नक्की करून बघा आणि अगदी झटपट तयार होतात. चला तर सुरुवात करूया. पाहतानाच तोंडाला पाणी सुटते ना, मग नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी कारल्याचे 2-3 काप करून घेतले, त्यानंतर त्यातल्या बिया काढल्या आणि त्याला अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडचे जे काप केले त्याच्यानंतर मध्ये कट केल्यानंतर असा आकार येतो, किंवा तुम्ही स्लाईस केले तरीसुद्धा चालतील. आता त्यामध्ये आपण जवळपास 1 चमच आहे मीठ टाकलं, अर्धा चमच हळद टाकली आणि थोडासा आपण लिंबाचा रस टाकूया, म्हणजे ते अजिबात कडू होणार नाही. आणि ते एक 10 मिनिटासाठी आपल्याला मुरवायला ठेवायचे, म्हणजे त्याला जे काही पाणी सुटतं तो कडूपणा निघून जातो. हे करायला अजिबात विसरू नका. या पद्धतीने केले तर अजिबात कडू होणार नाही आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील आणि तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे नक्की करून बघा. तर इथे 10 मिनटं झाली आहे, तुम्ही पाहू शकता त्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता मी थोडंसं त्याला पाणी जे आहे ते पिळून काढते, म्हणजे त्यातला कडूपणा पूर्णपणे निघून जातो. तर आज आपण जे आहे ते फ्राय करून घेतले, तर तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, अगदी तसंसुद्धा होतात, झटपट तयार होतात आणि चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. तर इथे आपण पूर्ण त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं तेल गरम करायला ठेवलं. आता त्यामध्ये आपण हे फ्राय करून घेऊया. तर आता इथे काळजी घ्यायची की थोडंसं सुरुवातीला आपल्याला गॅस जो आहे तो थोडासा मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे ते कारले जास्त तेलकट होणार नाहीत. नाहीतर काय होतं की जर तुम्ही एकदम गॅस जर स्लो ठेवला तर ते जास्त तेलकट होतात, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची आहे. तरी ते पाहू शकता अगदी झटपट तयार झालेले आपले कारले तळल्यानंतर लगेच ते असे क्रिस्पी होऊन जातात, लक्षातच येतं. आता इथे आपले कारले फ्राय होऊन झालेले आहेत, आता हे काढून घेऊया आणि लगेच आपण दुसरी बॅचसुद्धा टाकून घेऊया, म्हणजे थोडे थोडे करून घ्यायचे. जर जास्त घेतले तर वेळ पण लागतो आणि तेलकट होतात, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. तुम्ही जर एकदा केले तर नक्की 2-3दा करून बघाल, एवढे मस्त लागतात. तर आपले दुसरे जे टाकलेले कारले आहेत ते सुद्धा अगदी मस्त फ्राय झाले, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता थोडंसं थंड झालं की त्यावर मी जे आहे ते 2 चिमूट थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहे चवीपुरतं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. आणि थोडंसं आपल्याला जो आहे तो चाट मसाला यावर टाकायचा आहे, त्यामुळे त्याची चव अजून वाढते. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.